आपल्याला खूपदा वाटतं की हा जो मला त्रास होतोय ना, त्याच्यासाठी मला लोकांना माफ करून टाकलं पाहिजे. मी माफ करते पण तरी मनामध्ये काहीतरी दुखतं, काहीतरी सलतं. त्रास झालेल्या विसरून जाव्यात असं वाटतं, त्यांना सोडून द्यावं, माफ करावं, लोकांना माफ करावं. आणि हे करायला पण पाहिजे, कारण त्यांनीच आपलं मानसिक स्वास्थ्य हे चांगलं राहणार आहे. पण माफ करून टाकलं असं म्हटलं म्हणजे माफ केलं जातं का? का आत काहीतरी शिल्लक राहतं, काहीतरी टोचतं. माफ केलं तरीही त्रास होतो. मला मनापासून माफ करायचं असतं, पण माझ्याच्याने हे माफ होत नाही, कारण आत काहीतरी दुखतं. कदाचित आपली पद्धत काहीतरी बदलावी लागेल, जेणेकरून आपण लोकांना खरोखरच माफ करू शकू. मानसिक स्वास्थ्यासाठी, सकारात्मक आयुष्यासाठी माफ करणं खूप गरजेचं आहे. ते नेमकं कसं करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे शिसोदे. हे जे माफ करायची प्रक्रिया आहे, मानसशास्त्रामध्ये त्याचे 5 टप्पे सांगितलेले आहेत. हे टप्पे आपण जर समजून घेतले ना, तर आपल्याला सोपं जाईल माफ करण्यासाठी. सगळ्यात पहिला टप्पा जो आहे ना, की मला कोणत्या गोष्टीला माफ करायचंय, म्हणजे कोणत्या व्यक्तीला माफ करायचंय, परिस्थितीला माफ करायचंय, स्वतःला माफ करायचंय. आपण शक्यतो व्यक्तीला असं म्हणूया की मला या व्यक्तीला माफ करायचं आहे. आधी त्याचं आपण नाव लिहूया की मला कुणाला माफ करायचं आहे. दुसरं, मला माफ केलं म्हणल्यानंतरही आज मला का बरं आत टोचतंय, का बरं मला त्रास होतोय, किंवा मला नेमका काय त्रास होतोय, मला राग येतोय, भीती वाटते, काय होतंय, अशी कोणती भावना आहे जी मला त्रास देते आहे, ते मला शोधायचंय आणि लिहून काढायचंय. हे दुसरं झालं. तिसरं मला काय करायचं आहे की या सगळ्या अनुभवातनं जो नकारात्मक विचार किंवा नकारात्मकता माझ्यात आलेली आहे ती कोणती आहे ती मला शोधायची आहे. म्हणजे मला त्रास काय झालेला आहे, अजूनही कशाचा त्रास होतोय हे मी शोधलंय. अशी कोणती नकारात्मक विचार, भावना या घटनेमुळे, या व्यक्तीमुळे माझ्यामध्ये येत आहेत ते मला लिहून काढायचं आहे. चौथं मला करायचं आहे की मी या सगळ्या गोष्टीमधनं, या सगळ्या घटनेमधनं काय शिकले आहे, अशी कोणती गोष्ट मी शिकले आहे ते मला शोधायचंय, ते लिहून काढायचंय. आणि पाचवं, मी असं काय स्वतःत बदल करू शकते, माझ्यात असं काय बदल करण्यासारखं आहे जे मला करता येण्यासारखं आहे ते मला शोधायचंय. थोडेसे हे टप्पे जर किचकट वाटत असतील तर आपण उदाहरण घेऊ आणि समजून घेऊया की नेमकं हे जायचं कसं आहे. सोपं आणि साधं उदाहरण बहुतेकांच्या बाबतीत होतं की जवळची मैत्रीण किंवा मित्र आहे आणि ते कोणाजवळ तरी आपल्याविषयी ना निगेटिव्ह बोलले आणि ते आपल्यापर्यंत आलेले आहे, आपल्याला ते वाईट वाटलेलं आहे.
मग आपल्याला त्याचा त्रास व्हायला लागतो. मग आता मला कुणाला माफ करायचंय? मला त्या मैत्रिणीला माफ करायचंय, मला त्या मित्राला माफ करायचंय. मी त्याचं नाव लिहिलं. पहिला टप्पा, मला कळालंय की त्यांनी काहीतरी माझ्याबद्दल असं काहीतरी बोललं जे खरं नाहीये आणि ज्याचा मला त्रास झालेला आहे, त्यामुळे त्या व्यक्तीचं मी नाव लिहिणार आहे. पहिला टप्पा. दुसरा टप्पा, मला का वाईट वाटलंय? त्यांनी माझ्याबद्दल काहीतरी दुसऱ्यांकडे सांगितलं जे खरं नाहीये, त्याच्याविषयी मला का वाईट वाटतंय? कारण काय वाईट वाटण्याचं? कारण मला असं वाटतंय की असं सांगितल्याने माझा विश्वासघात झालेला आहे. मी त्या मैत्रिणीला खूप विश्वासाने गोष्टी सांगितल्या आहेत आणि तिने सांगितलंय किंवा तिने चुकीचं सांगितलंय, तिने माझा विश्वासघात केलाय. मग मला वाईट कशाचं वाटतंय? विश्वासघात झाल्याबद्दल मला वाईट वाटतं आहे. तिसरं, अशी कोणती भावना आहे जी मला यातनं सोडता येऊ शकते? तर राग ही भावना यामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसते आहे, है ना, की राग आहे, असुरक्षिततेची भावना आहे. या ज्या भावना आहेत त्या मी लिहून काढणार की त्या मला सोडता येण्यासारख्या आहेत किंवा मी त्या सोडू शकते. मला बघायचं आहे की काय स्वीकारता येऊ शकतं मला या सगळ्यातनं, काय अशी गोष्ट आहे की मला स्वीकारायची आहे, की माणसं आहेत आणि ते चुकतात, ते चुकू शकतात, हे मला स्वीकारायचं आहे. की चूक होऊ शकते ना, काहीतरी परिस्थिती आली असेल आणि म्हणून माझ्या मैत्रिणीने ती गोष्ट सांगितली किंवा ते माझ्याबद्दल बोललं गेलं असेल किंवा बोललं असेल, तर माणूस आहे आणि माणूस चुकू शकतो, हे मला स्वीकारावं लागेल. चौथं. पाचवं, या अनुभवातनं मी काय काय शिकले आहे? तर मला माझ्या बाउंड्रीज सेट कराव्या लागतील. मला दुसऱ्यांनी मला इजा पोहोचू नये किंवा दुसऱ्यांमुळे मला त्रास होतो आहे, हे जे आहे ना, तर दुसऱ्यांना माझ्या कितपत जवळ येऊ द्यायचं आहे, माझ्या माझ्या सीमारेषा मला आखायच्या आहेत. म्हणजे मला जर माफ करायचं असेल तर मला या सगळ्या टप्प्यांमधनं जावं लागेल आणि जेव्हा मी माझ्या सीमारेषा आखेल त्यावेळेला मी आतून खरोखर त्या व्यक्तीला माफ केलेलं असेल आणि मग ती व्यक्ती दिसली तर मला त्रास होणार नाही. पण या सगळ्या टप्प्यातनं मला जावं लागणार आहे. तर मग असा कोणता व्यक्ती आहे ज्याला तुम्हाला माफ करायचं आहे ते लिहून काढा आणि या सगळ्या प्रक्रिया करा आणि त्याला माफ करा. आपण वर्षभर माहिती असलेल्याच गोष्टी नेमक्या कशा करायच्या याबद्दल व्हिडिओज केलेले आहेत, आपण ते सगळे बघितलेले असतील, नसतील तर सगळे बघा. आपल्याला कसं करायचं हे सगळं त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. स्वतःचा मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी, नातेसंबंध सुधारण्यासाठी आपण वेगवेगळे व्हिडिओज केले आहेत, ते नक्की बघा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर तेही करा. पुढच्या वर्षामध्ये आपण नात्यावरती आधारित सिरीज घेऊन येणार आहोत व्हिडिओची, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ येईल तुमच्यापर्यंत तो लगेच पोहोचेल. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.